नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आम्ही शिक्षणाचे वारकरी या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गणिताचा मूलभूत घटक शिकणार आहोत, संख्येचे प्रकार. बोर्डवर तुम्हाला काही संख्येचे विविध प्रकारांची नावे लिहिलेले दिसत असतील. या सर्व प्रकारांचा अभ्यास, या सर्व प्रकारांची परिपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. ते झाल्यानंतर आपण स्कॉलरशिप नवोदयच्या दृष्टीनं या प्रकारांवरती कशा प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया. पहिला प्रकार आहे नैसर्गिक संख्या, Natural Numbers. म्हणजे कोणते? तर वस्तू मोजत असताना ज्या संख्यांचा आपण वापर करतो त्या आहेत नैसर्गिक संख्या. जसे माझ्या हातामध्ये किती पेन आहेत? एक पेन आहे. आता माझ्या हातामध्ये किती पेन्स आहेत? दोन पेन्स आहेत. तर नैसर्गिक संख्येची सुरुवात होते 1 पासून. 1, 2 यानंतर येणाऱ्या अनंत संख्या, या सर्व संख्यांचा समावेश नैसर्गिक संख्येमध्ये होतो. आता तुम्हाला कदाचित प्रश्न पडलेला असेल की शून्य याचा अंतर्भाव नैसर्गिक संख्येत होत नाही का? तर नाही, कारण की व्यावहारिक जीवनामध्ये आपण शून्याचा उपयोग करत नाही. आता मी जर तुम्हाला प्रश्न विचारला माझ्या हातामध्ये किती पेन्स आहेत, तर तुम्ही असं म्हणणार नाहीत की तुमच्या हातामध्ये शून्य पेन्स आहेत म्हणून. तुमचं उत्तर असेल की तुमच्या हातामध्ये एकही पेन नाही. तुमच्याकडे 50 रुपये होते आणि तुम्ही ते सर्व खर्च केले. आता तुमच्याकडे किती रुपये शिल्लक राहिले? मग तुम्ही म्हणणार का माझ्याकडे 0 रुपये आहेत म्हणून? नाही, तुम्ही म्हणणार माझ्याकडे एकही रुपये शिल्लक नाही. म्हणजे व्यावहारिक जीवनामध्ये आपण शून्याचा उपयोग करत नाही, म्हणून नैसर्गिक संख्येमध्ये त्याचा समावेश होत नाही. परंतु घाबरू नका, शून्याचा समावेश मात्र पुढील प्रकारामध्ये होतो. म्हणजेच पुढचा प्रकार जो आहे पूर्ण संख्या, Whole Numbers, याची सुरुवात होते शून्यापासून. म्हणजे शून्य आणि सर्व नैसर्गिक संख्या मिळून होते पूर्ण संख्या. म्हणजे प्रत्येक नैसर्गिक संख्या ही पूर्ण संख्या आहे. त्यानंतर पुढील जो प्रकार आहे पूर्णांक संख्या. आता पूर्णांक संख्या म्हणजेच या नावातच पूर्ण अंक, पूर्णांक यातच त्याची व्याख्या किंवा त्याचा ते संबोध आहे तो इथं आपल्याला स्पष्ट होतो. जेही आपण संख्या पूर्ण बोलतो त्याला म्हणणार आपण पूर्णांक. 0, 1, 2, 3, 415, 618, 1 लाख, 2 लाख काय असतील त्या ज्या संख्या आपण पूर्णरित्या बोलतो त्याला म्हणणार पूर्णांक संख्या. मग तुम्हाला प्रश्न पडेल की मग जर असं असेल तर पूर्णांक संख्या आणि पूर्ण संख्येमधील नेमका फरक कोणता? दोन्ही तर सारखेच आहेत. इथं महत्त्वाचा जो फरक आहे तो तुमच्या इथं लक्षात येईल. आपण जर संख्या रेषा बघितली तर संख्या रेषेच्या सेंटरला असतो 0 आणि शून्याच्या उजव्या साईडला ज्या संख्या आहेत 1, 2, 3 अगदी अनंतपर्यंत, आणि इकडे डाव्या साईडला ज्या संख्या आहेत त्या संख्या आहेत ऋण, ऋण 1, ऋण 2, ऋण 3 अशा प्रकारे अगदी अनंतपर्यंत या सर्व पूर्णांक संख्या आहेत. पण पूर्ण संख्येमध्ये मात्र शून्यापासून ज्या सर्व ज्या धनसंख्या आहेत त्या पूर्ण संख्या आहेत. इथे मात्र धनपूर्णांक आणि ऋणपूर्णांक या दोनही उपप्रकारांचा समावेश पूर्णांक संख्येमध्ये होतो. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की पूर्णांक संख्येचे दोन उपप्रकार आहेत. पहिले म्हणजे धनपूर्णांक संख्या आणि दुसऱ्या म्हणजे ऋणपूर्णांक संख्या.
उदाहरण बघायचे ठरले तर धनपूर्णांकामध्ये कुठल्याही संख्या घ्या, 0, 2, 6, 615 असंख्य. आणि ऋणपूर्णांकामध्ये ऋण 1, ऋण 2, ऋण 4 अशा प्रकारे अगदी अनंतपर्यंत. या आहेत पूर्णांक संख्या, इंटेजर नंबर्स. यानंतरचा पुढचा प्रकार तो म्हणजे अपूर्णांक संख्या, Fractions. अपूर्णांक ज्या पूर्ण नाहीत त्या म्हणजेच अपूर्णांक. आज सकाळी मी अर्धी चपाती खाल्ली. आता अर्धी खाल्ली मग लिहिणार कसं? अर्धी कसं लिहिणार? शब्दात लिहू शकतो पण अंकात कसं लिहिणार? तर आपण तिथं अपूर्णांकाचा उपयोग करतो, 1/2. उद्या मी पाऊण चपाती खाणार. पाऊण म्हणजे नेमकी किती? तर 3/4. माझी मुलगी पाव चपाती खाते. आता पाव म्हणजे नेमकी किती? तर 1/4. अशा प्रकारे हे आहेत अपूर्णांक. आता अपूर्णांक लिहिण्याच्या पद्धतीवरून सुद्धा अपूर्णांकाचे दोन प्रकार पडतात. ज्यावेळेस आपण अपूर्णांक अंश आणि छेद या रूपामध्ये लिहितो, या अपूर्णांकांना म्हणतात व्यवहारी अपूर्णांक. व्यवहारी अपूर्णांक इंग्लिशमध्ये याला वल्गर Fractions किंवा कॉमन फ्रॅक्शन म्हटले जाते. जेव्हा आपण या अंशाला छेदाने भाग देतो त्यावेळेस जे उत्तर येतं बघा इथं, आता 1 या अंशाला जर आपण 2 ने जर भाग दिला तर उत्तर येणार आहे 0.5. इथे 3 या अंशाला जर आपण 4 ने भाग दिला तर उत्तर येणार आहे 0.75. इथे उत्तर येईल 1ला जर आपण 4 ने भागलं तर उत्तर येणार 0.25. आता इथे बघा अपूर्णांक इथे आपण अंश आणि छेदाच्या रूपात लिहिला म्हणून हा व्यवहारी अपूर्णांक, वल्गर Fractions किंवा कॉमन फ्रॅक्शन. पण जेव्हा आपण अपूर्णांकाला सरळ रूप देतो म्हणजे त्याचा भागाकार करतो त्यावेळेस ती मात्र आपण दशांश अपूर्णांकामध्ये त्याचं रूपांतर करतो. तर या अपूर्णांकाला आपण म्हणणार दशांश अपूर्णांक. दशांश अपूर्णांक इंग्लिशमध्ये याला म्हटले जाते डेसिमल Fractions. Decimal Fractions. अशा प्रकारे अपूर्णांकाचे दोन प्रकार, व्यवहारी अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांक. परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या या पाचवी स्कॉलरशिप आणि पाचवी नवोदयच्या अभ्यासक्रमामध्ये नाहीत, त्यामुळे इथं तुम्ही दुर्लक्ष केलं तरी चालेल, पण तरी आपण समजून घेऊया. थोडक्यात परिमेय संख्या या संख्येच्या वरील जेवढे काही प्रकार आहेत, अपूर्णांक संख्या, पूर्णांक संख्या, पूर्ण संख्या, नैसर्गिक संख्या, या सर्व संख्यांचा समावेश होतो परिमेय संख्यांमध्ये. Rational numbers, ज्याच्यामध्ये अपूर्णांक असतील, पूर्णांक असतील, धनपूर्णांक असतील, ऋणपूर्णांक असतील, या सर्व संख्यांना आपण परिमेय संख्या म्हणतो. उदाहरण घ्यायचं ठरलं तर 0, 4, ऋण 3, जर अपूर्णांक घेतले तर 2/5, दशांश अपूर्णांकामध्ये 2.5. जर आपण वर्गमूळ जरी बघितलं तर वर्गमुळामध्ये ज्या संख्येचे वर्गमूळ आपण काढू शकतो तर त्या सर्व संख्या म्हणजे वर्गमूळ 625, या सर्व संख्या आहेत परिमेय संख्या. फक्त एक कंडिशन आहे, ज्यावेळेस आपण संख्या अंश आणि छेदाच्या रूपात लिहितो त्यावेळेस मात्र छेद 0 नसावा.
कारण की शून्याने कुठल्याही संख्येला भाग आपण देऊ शकत नाही, ते अंकगणितामध्ये शक्य नाही. फक्त छेद शून्य नसलेल्या सर्व संख्यांना आपण परिमेय संख्या म्हणू शकतो. यानंतरचा पुढचा प्रकार तो म्हणजे अपरिमेय संख्या, Irrational numbers. ज्या संख्या परिमेय नाहीत म्हणजे ज्यांचं अंकगणितामध्ये आपल्याला उत्तर काढता येत नाही, या संख्यांना आपण म्हणणार अपरिमेय संख्या. उदाहरणार्थ वर्गमुळामध्ये 2, 2चं वर्गमूळ आपल्याला पूर्णपणे काढता येत नाही, किंवा वर्गमुळामध्ये 3 असेल, वर्गमुळामध्ये 5 असेल, अशा प्रकारे ज्या संख्या आहेत त्यांना आपण अपरिमेय संख्या असं म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण संख्येचे जे 6 प्रकार आहेत, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या या अभ्यासल्यात. मला खात्री आहे या सर्व प्रकार तुमच्या नक्कीच लक्षात आलेले असतील. आता या प्रकारांवर कशा प्रकारे परीक्षेत प्रश्न विचारले जाऊ शकतात ते बघूया. पहिला प्रश्न, एन ही नैसर्गिक संख्या आहे तर एन नंतर येणारी लगतची नैसर्गिक संख्या कोणती? आपल्याला माहित आहे की नैसर्गिक संख्या 1, 2, 3, 4 प्रत्येक लगतच्या नैसर्गिक संख्येमध्ये एकचा फरक आहे. 1 अधिक 1 2, 2 अधिक 1 3, 3 अधिक 1 4 अशा प्रकारे. मग जर एन ही नैसर्गिक संख्या असेल तर एनच्या नंतरची म्हणजेच पुढे आपल्याला बेरीज करावी लागेल, तर एन अधिक कितीचा फरक असतो लगतच्या नैसर्गिक संख्येमध्ये 1चा, तर एनच्या नंतरची लगतची येणारी नैसर्गिक संख्या असेल एन अधिक 1. अशाच प्रकारे जर विचारलं की एनच्या अगोदरची किंवा एनच्या मागील लगतची नैसर्गिक संख्या कोणती, तर मागील किंवा अगोदरची म्हटल्यानंतर इथे आपल्याला कोणती क्रिया करावी लागेल, बेरजेच्या ऐवजी वजाबाकी, मग ती संख्या येणार एन वजा 1. तर एन नंतर येणारी लगतची नैसर्गिक संख्या असणार आहे एन अधिक 1. पुढचा प्रश्न, एन ही नैसर्गिक संख्या असेल तर एनच्या मागील पाचवी नैसर्गिक संख्या कोणती? एनच्या मागील. आता एन ही नैसर्गिक संख्या आहे तर एनच्या मागील म्हणजे क्रिया कोणती करावी लागेल, वजा पाचवी नैसर्गिक संख्या, म्हणजेच प्रत्येक नैसर्गिक संख्येमध्ये जर एकचा फरक असेल तर पाचव्या नैसर्गिक संख्येपर्यंत 1 अधिक 1 अधिक 1 असे किती वेळेस करावं लागेल आपल्याला, 5. म्हणजेच पाचवी नैसर्गिक संख्या असणार आहे एनच्या अगोदरची एन वजा 5. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, एक्स ही पूर्ण संख्या आहे तर एक्सच्या नंतरची 17वी पूर्ण संख्या कोणती? ज्या प्रकारे नैसर्गिक संख्या क्रमवार नैसर्गिक संख्येमध्ये एकचा फरक असतो, सेम कंडिशन पूर्ण संख्येमध्ये आहे. 0 अधिक 1 1, 1 अधिक 1 2, 2 अधिक 1 3. अशाच प्रकारे एक्स ही जर पूर्ण संख्या आहे तर एक्सच्या नंतरची कोणती क्रिया करावी लागेल, बेरीज. कितवी पूर्ण संख्या विचारली आपल्याला, 17वी पूर्ण संख्या म्हणजेच एक्स अधिक 17. अशा रीतीने अतिशय सोप्या प्रकारे आपण नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्येच्या आधारावर अशा प्रकारचे उदाहरणे इझिली सोडवू शकतो. पुढील उदाहरणे, ए ही पूर्ण संख्या आहे तर ए नंतर येणारी क्रमावर 10वी पूर्ण संख्या कोणती? 5 सेकंद देतो, विचार करा आणि उत्तर शोधा.
बघा, ए ही पूर्ण संख्या आहे, तर एच्या नंतर येणारी कोणती क्रिया? नंतर म्हटल्यानंतर अधिक, आणि कितवी पूर्ण संख्या आहे? 10वी. ए अधिक 10. अतिशय सोपं. पुढचा प्रश्न, एन ह्या नैसर्गिक संख्ये अगोदर येणारी क्रमवार 23वी नैसर्गिक संख्या कोणती? परत तुमच्यासाठी 5 सेकंद, शोधा उत्तर. तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी याचं उत्तर नक्कीच बरोबर काढलेलं असणार आहे. तर एन ही नैसर्गिक संख्या आहे, तर एनच्या अगोदर येणारी म्हणजेच अगोदर म्हटल्यानंतर काय येणार? वजाबाकी. कितवी नैसर्गिक संख्या? 23वी. तर एनच्या अगोदर क्रमवार 23वी नैसर्गिक संख्या असणार आहे एन वजा 23. अशा प्रकारे क्रमवार नंतर येणारी किंवा क्रमवार अगोदर येणाऱ्या संख्यांवरचे प्रश्न आपण सोडवू शकतो. आहे की नाही सोपं? पुढील उदाहरणे, 10 ते 30 पर्यंत एकूण किती नैसर्गिक संख्या आहेत? दुसरा प्रश्न, 20 ते 45च्या दरम्यान एकूण किती नैसर्गिक संख्या आहेत? बघा, दोन शब्द वेगवेगळे, 10 ते 30 पर्यंत, 20 ते 45 दरम्यान, 10 पासून ते 30 पर्यंत, आणि इथं आहेत 20 ते 45च्या दरम्यान. प्रश्न सोडवण्याच्या अगोदर ही जी कॉन्सेप्ट आहे ती एकदा लक्षात घेऊया. विचार करा, 1 आणि 3, 1 पासून 3 पर्यंत एकूण किती नैसर्गिक संख्या आहेत? बघा बरं, 1 नंतर काय येतं? 2 आणि 2 नंतर 3. जर 1 पासून 3 पर्यंत म्हटल्यानंतर प्रत्येक संख्या आपल्याला इथं काउंट करावं लागेल. 1 अधिक 2 अधिक 1 म्हणजे किती संख्या झाली एकूण? 3. जर आपण वजाबाकी केली असती 3 वजा 1 तर उत्तर आलं असतं 2. ज्याही वेळेस आपल्याला पासून ते पर्यंत नैसर्गिक संख्या विचारली जाते त्यावेळेस वजाबाकी करून त्यामध्ये 1 मिळवावा. 2 अधिक 1 3. आणि दुसऱ्या अनुषंगाने बघूया, 1 ते 3च्या दरम्यान किती नैसर्गिक संख्या आहेत? दरम्यान म्हणजे मध्ये, दोघांच्या मध्ये. 1 ते 3च्या दरम्यान किती नैसर्गिक संख्या आहे? फक्त एकच आहे एवढी, ती म्हणजे 2. मग जर आपण 3 वजा 1 जर कधी केलं तर उत्तर येतं 2. ज्या वेळेस आपल्याला दरम्यान हा प्रश्न विचारला जातो त्यावेळेस आपल्याला वजाबाकी करून त्यामधून परत 1 वजा करावा लागेल, त्यावेळेस आपलं योग्य उत्तर येईल 2 वजा 1 1. आता हेच आपण जे शिकलो ते आपण आता या उदाहरणासाठी त्याचा उपयोग करूया. पहिला प्रश्न, 10 ते 30 पर्यंत एकूण किती नैसर्गिक संख्या आहेत? सरळ सरळ मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. 30 वजा 10, उत्तर किती आलं? 20. ही आली संख्या. पण विचारलं काय? पर्यंत. पर्यंत म्हटल्यानंतर आपल्याला एक त्यामध्ये प्लस करायचं आहे. 20 अधिक 1 म्हणजेच किती आलं उत्तर? 21. तर 10 ते 30 पर्यंत एकूण किती नैसर्गिक संख्या आहेत? 21 आहेत. यानंतरचा पुढचा प्रश्न, 20 ते 45च्या दरम्यान एकूण किती नैसर्गिक संख्या आहेत?
20 ते 45. आता इथं प्रश्न आहे दरम्यानचा, तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. 45 वजा 20, उत्तर आले 25. आता हे आपलं फायनल आन्सर नाही. इथं विचारले दरम्यान, ज्यावेळेस दोघांच्या मधल्या संख्या विचारल्या जातात त्यावेळेस आपण एक वजा करायचा असतो. तर 25 वजा 1 उत्तर येईल 24. हे दोन शब्द लक्षात ठेवा. दोघांपर्यंत विचारलं तर वजाबाकी करून त्यामध्ये एक मिळवायचा, मग फायनल आन्सर ते येणार. आणि इथे जर दरम्यान विचारलं तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून त्यामधून परत एक वजा करायचा, ते आपलं फायनल आन्सर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण संख्या व संख्याच्या प्रकारांवरील काही नमुना उदाहरणे इथं बघितलेले आहेत. मला खात्री आहे की नक्कीच तुमच्या लक्षात आलेले असणार आहे. आता तुमचा होमवर्क म्हणून काही उदाहरणे इथं बोर्डवर तुम्हाला मिळतील, ते तुम्ही सोडवायचे आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर करायचे. विद्यार्थी मित्रांनो, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन वेगळ्या संख्यांच्या प्रकारांच्या सोबत. तोपर्यंत गुड बाय.